माजी आमदार दिलीप माने, माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्या अर्जावर हरकत घेतली होती. ती हरकत जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी फेटाळली आहे. त्यांनी माने हसापुरेंसह 438 उमेदवारांचे अर्ज मंजूर झाले. दरम्यान माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांनी या निवडणुकीसंदर्भात केलेल्या वक्तव्यानं निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमेदवारांनी 438 अर्ज मंजूर केलेत. बाजार समितीच्या निवडणुकांच्या अर्जाची छाननी पार पडली. 2 ते 16 एप्रिल दरम्यान अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. या कालावधीमध्ये किती उमेदवार उमेदवारी अर्ज मागे घेतात त्यावरून बाजार समिती निवडणुकाच्या मैदानात किती उमेदवार उतरणार हे स्पष्ट होणार आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांसाठी 479 अर्ज दाखल झाले. त्यामधील 41 अर्ज पात्र झाले. 388 उमेदवारांचे 438 उमेदवारी अर्ज मंजूर झालेत. बाजार समितीच्या निवडणुकांसाठी आलेल्या अर्जांची छाननी बाजार समितीच्या शिवदारे सभागृहात मंगळवारी रात्री 1 पर्यंत उशिरापर्यंत चालली. त्यामुळे विविध अर्जांवरती हरकती घेण्यात आल्या. त्या हरकतींवरती जिल्हा उपनिबंधक दरम्यान बाजार समितीच्या गायकवाड यांनी सुनावणी घेऊन 388 निवडणुकांसाठी माजी आमदार दिलीप माने यांच्या विरोधात सर्वपक्षीय नेते एकत्रित आलेत. त्यातच आता माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांनी बाजार समितीची निवडणूक भाजप कार्यकर्त्यांसाठी लढवणार असल्याचं सांगितलंय. निवडणूक आणखीन रंगतदार होणार असल्याची चर्चा आहे.